डोंबिवली शांतीनगर परिसरातील पुष्पलता सोसायटीमध्ये दुपारी सुमारे तीन वाजता एका घराला अचानक आग लागली या आगीत घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सुरेश जावळे हे जखमी झाले आहेत आम्ही घरामध्ये आम्ही दोघं आणि माझे दोन्ही नातवंडे झोपलेले होतो आम्हाला काहीच कळलं नाही कशामुळे लागली ते आणि त्या रूम मध्ये ज्या रूम मध्ये आग लागली तिथे आम्ही कोणीच जात नाही किंवा रूम बंदच असते त्यामुळे आग कशामुळे लागली ते काही कळायला मार्ग आहे पण मग जेव्हा धूर दिसायला लागला आणि धुरामुळे आम्ही सर्व गुदमरलो आणि त्याशी आमच्या शेजारीने आम्हाला हे केलं उठवलं आणि सांगितलं की बघ काहीतरी दूर येतोय आम्हाला कळत नव्हतं दूर कुठून येतोय माझे मिस्टर आतमध्ये गेले पटकन स्विच ऑफ बंद केला त्यामुळे त्यांचे दोन हात दोन्ही हात भाजले आहेत आणि त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय सुरेश हात दोन्ही हात भाजले त्यांचे त्या हात पण आम्ही चार जण होतो घरात मग माझी माझे दोन्ही नाचंड आणि मी दोघं सोसायटीचे नागरिक आहेत काही राहणारे इथले रहिवासी अनिलजी जोशी यांनी आम्हाला सूचना दिली की अशाप्रमाणे एका ए सीला आग लागली इंडोर युनिटला आग लागलेली आहे आता ही सूचना भेटतात लगेच आपण फायर ब्रिगेडला फोन केला आणि लगेच मला वाटतं पाचव्या दहाव्या मिनटाला आपली फायर ब्रिगेडकडे हजर झाली आणि दहा मिनटाच्या ती आग ही विजोना झाली याच्यामध्ये फायर ब्रिगेडचे पण खूप खूप आभार मानले पाहिजे आणि लगेच आपले तत्पर आपले नगरसेवक राजनजी मराठेकडे येऊन गेले त्यांनी पाहणी केली त्यांच्यासोबत आपले सन्माननीय आमदार राजेजी मोरे साहेब आता जस्ट इकडे येऊन गेले आणि आता पुढे ते हॉस्पिटलला देखील गेलेत दावळे काका करून इकडे एक ज्येष्ठ नागरिक आहेत ते रूममध्ये झोपलेले होते त्यांना थोडीशी हाताला इजा झालेली आहे आणि श्वास नलिकेमध्ये थोडासा कार्बन गेल्यामुळे त्यांना त्या श्वासाचा त्रास होतोय आता त्यांची पाहणी करण्यासाठी सन्माननीय आमदार साहेब आणि आपले नगरसेवक राजा मराठेजी ते पण तिकडे गेलेले आहेत आज दुपारी या संगीतावाडी नांदिली वरील पुष्पलता या सोसायटी अ अचानक ए सी किंवा फ्रीज यांना पेड घेतल्यानंतर अचानक त्या घराला आग लागली आणि प्रचंड असा धुराचा तिथे बाहेर आल्यामुळे मुला पुष्पलता सोसायटीतल्या सर्व रहिवाशी सैरबेळ झाले आणि घाबरून गेले की काय झालं आणि मग बाजूच्या एका महिलेने त्या घरच्या लोकांना सांगणार की आग लागलेली आहे ताबडतोब दरवाजे उघडा दरवाजे उघडल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणे घराला आग लागली आणि नुकसानही प्रचंड झालेलं आहे जे जावले आहेत ग्रस्त त्यांच्या हातालाही भाजलेला त्यांना साई ज्योत डोंगलीमध्ये साई जो या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे आता कशा लागले ला काय ते फायरवाले आपल्याला सांगतीलच कशामुळं आग लागलेली आहे ते आपण तपासणी करतच पण प्रचंड त्यांचं नुकसान झालेलं आहे एक कुटुंब राहणार त्यांचं नुकसान झालेलं आहे मी आपण महापालिकेला विनंती केली शासनाला विनंती केली की त्यांना कुठल्याही हालतमध्ये त्यांची ती नुकसान भरपाई मिळाली पाहिजे पण एक चांगली एक अजून गोष्ट आहे की कुठे जीवितहानी झाली नाही एक आपलं एक चांगलं भाग्य आहे आणि पण अशी आग लागली कशामुळे ते त्याची चौकशी केली जाईल आणि सर्वतोपरी शासन मदत करेल